उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय ॲडव्होकेट रामहरी रुपनवर, नानजी पाटील देवकाते, पुणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक, त्याचबरोबर काँग्रेस कमिटीचे शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे, बाळासाहेब शेळके, समर्थ मोठे, सनी देवकाते, अक्षय वाक्षे, सुजित खुर्द, सचिन हके, आबा मिटकरी, गणेश गावडे, रवी लोमटे, नरेंद्र काळे शहराध्यक्ष बी जे पी, नगरसेविका रोहिणीताई तडवळकर, मनीषाताई माने समाजसेविका, दामाजी सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन तानाजी खरात, महाराष्ट्र केसरी समाधान घोडके, ज्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे असे ॲडव्होकेट शंकर पैलवान नरोटे आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यक्ती, पत्रकार आणि छायाचित्रकार बंधू आणि भगिनींनो, माझ्या अगोदर सगळ्याच जणांनी भाषण केलं आणि निश्चित स्वरूपामध्ये सोलापूर शहरामध्ये हा कार्यक्रम होत असताना शंकर नरोटे आणि त्यांचे सहकारी आले आणि मी पंढरपूरला तारीख दिली होती आणि त्या अनुषंगाने आज सोलापूरमध्ये येणार होतो आणि बोलवल्याच्या नंतर तात्काळ जसं मालक म्हणले तसं चेतनराव म्हणले की आम्हाला सोलापूरमध्ये वेळ द्या आणि म्हणून सोलापूरमध्ये वेळ दिली. आपणही बहुसंख्येने उपस्थित राहिला आणि सत्कार समारंभ आयोजित केला. आरजी आप्पांनी देखील आमचा सर्व इतिहास सांगितला. खरं तर वास्तविक पाहता आरजी आप्पांनी जे सांगितलं तेच खऱ्या अर्थाने महत्त्वाचं आहे. कोणी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये सर्वोच्च स्थानावरती गेल्याच्या नंतर त्याचा आदर्श, त्याचा संघर्ष, त्याची मेहनत आणि त्या दिशेने आपल्याला आपलं काय करता येईल का याच्यासाठी सत्कार समारंभ असतो. आता मी तर व्हायचं तो झालोच आहे. मी काय तुमच्याकडे शिफारस मागायला आलो नव्हतो की चला मला शिफारस करा, काहीतरी होतंय का बघा, अशी शिफारस करायला आलो नव्हतो. परंतु समाज जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना जी आपल्याला जबाबदारी मिळालेली आहे ती जबाबदारी खऱ्या अर्थानं आपली स्वतःची नसून ती सर्वाची आहे, ही भूमिका घेऊन या सत्कार समारंभाला मी उपस्थित आहे. आणि म्हणूनसाठी शेवटी रक्तामध्येही लागतं. समाजसेवेकीचं सेवेचं व्रत हाती घेतल्याच्या नंतर अनेक संघर्षाला सामोरं जात असताना खरं तर वास्तविक पाहता अलीकडच्या कालखंडामध्ये चांगलं काम करणं म्हणजेच आपल्याला यश मिळेल असं काही नसतं.
त्यामुळे मालकांनी काहीतरी सांगितलं की आम्हाला जिल्ह्याला मंत्री बघायला मिळत नाही, तुम्ही तरी बरं झालं बघायला मिळाले. पण मी मंत्री नाही, मी सभापती आहे. त्यामुळं मी सगळ्या आमदारांचा सभापती आहे. त्यामुळं आता तुम्ही तर माझ्या जवळचे मित्र आहात, त्यामुळे स्वभाव आम्ही दोघंही राज्यमंत्री बरोबरच होतो. पण मी चौदा ते एकोणीसच्या मंत्रिमंडळामध्ये एकमेव असा होतो की राज्यमंत्र्याचा मंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो. पण कधीतरी समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सुद्धा नेहमी करता आग्रही राहिलो. सोलापूर विद्यापीठ हे फक्त आपल्या जिल्ह्याच्या मर्यादित विद्यापीठ आहे. बाळासाहेब शेळकेंनी त्या संदर्भामध्ये सांगितलं, कुलगुरू महोदय देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता. तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे असल्यापासून या जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील असल्यापासून हा प्रश्न प्रलंबित होता. आपल्या महापालिकेने ठराव केला, आपल्या जिल्हा परिषदेने ठराव केला, आपल्या सगळ्या पंचायत समितीने ठराव केला, नगरपालिकेने ठराव केला, सगळ्या पक्षांनी ठराव केला, तरी पण सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नामकरण करण्याचा प्रश्न प्रलंबित होता. पण मी मंत्री झाल्याच्या नंतर हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आणि तो निकालात काढण्याचं भाग्य मला मंत्रिमंडळाचा सदस्य म्हणून मिळालं. आणि एकट्याचं माझं श्रेय नाही आहे, आपल्या सगळ्या सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्या लोकांचं श्रेय आहे. मी त्यामुळे सगळे नावं घेतली. पण ज्या वेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं विद्यापीठाला नाव दिल्यानंतर चेतन नरोटेंनी सांगितलं की आम्ही ज्या वेळेस त्या विद्यापीठाची पदवी संपादन करतो त्यावेळेस वरती नाव आणि लोगो येतो, त्यावेळेस आपला ऊर भरून आल्याशिवाय राहत नाही. आणि अशा पद्धतीचे प्रश्न ज्यावेळेस आपण लोकशाही मार्गाने सरकारमध्ये जातो ते प्रश्न सुटले पाहिजे, त्याच्यासाठी काम करायचं. तुमची आमची सर्वांची मागणी होती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती ही शासनाच्या वतीनं झाली पाहिजे. आपण केली, सतरा सालीच ती केली. आणि म्हणून साठी हे काम करत असताना समय सूचकता, अचूक नेम धरण्याची मानसिकता आणि नेमकं वातावरण काय हे आपल्याला कळलं पाहिजे.
तुम्ही म्हणता हे कसं? हे असं आहे की औरंगाबादचं नामकरण करायला चाळीस वर्ष लागली, पण अहमदनगरचं नामकरण करायला फक्त सोळा महिने लागले. अहमदनगरचं नाव आपण अहिल्यानगर करून दाखवलं. आप्पा सांगत होते ना, आम्ही चोंडीला गेलो, तो बारीक होता, अण्णा डांगे आले. पण आप्पा सांगायला एक विसरले, त्यावेळेस अण्णासाहेब डांगे ग्रामविकास मंत्री होते आणि ग्रामविकास मंत्री असताना आमचं गाव वेगळ्या पक्षाचं, साहेब वेगळ्या पक्षाचे, गावात त्यांच्यावर केस दाखल झाली का तर विकास करायला लागले. असं होतं, गावात नाव घ्यायची पंचायत होती. आम्ही जिल्ह्याला नाव दिलं, अहिल्यानगर जिल्ह्याला नाव. आता केव्हा बी तुम्ही टीव्ही चालू करा, अहिल्यानगर आणि अहिल्यानगरमध्ये घडलेल्या घटना अशी बातमी येते की नाही? हे फक्त सोळा महिन्यात झालं. दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीच्या टायमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे चोंडीमध्ये आले आणि मी सांगितलं, तुम्ही उस्मानाबाद आणि औरंगाबादचा प्रश्न निकालात काढला, अहमदनगरचा का काढला नाही? आणि प्रस्तावित केल्याच्या नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं हे केलं पाहिजे. तोपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांची माझी चर्चा सुरू होती. त्यांनी सांगितलं हे नेमकं काय, आपण तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणतो, तुम्ही तर शिंदे सांगतात, हे नेमकं मॅटर काय? मी म्हणलं शिंदे घराण्यात अहिल्यादेवींचा जन्म झाला आणि पतीचं आडनाव होळकर होतं. मग ते म्हणले तुम्ही शिंदे आम्ही शिंदे एकच, करायचं काय सांग? मी म्हणलं साहेब काहीच करायचं नाही, आज घोषणा करून टाका. एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेबांचं भाषण संपल्यानंतर उठले आणि त्यांनी सांगितलं एक वर्षाच्या आत अहमदनगरचं अहिल्यानगर करणार. सोळा महिन्यात कारवाई झाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव दिल्लीला पाठवला आणि विधानसभेची निवडणूक लागण्याच्या अगोदर तो प्रस्ताव मंजूर होऊन कारवाई झाली. शेवटी आता नाव दिल्याने काय होणार काय नाही होणार अनेक लोक चर्चा करतात, पण तो आपला अभिमान आणि स्वाभिमान आहे याच्यासाठी नाव दिलेलं आहे. आणि अशासाठी हे काम करत असताना खऱ्या अर्थानं विद्यापीठाला नाव दिलं, जिल्ह्याला नाव दिलं. त्याचबरोबर आता महापालिका मुंबईची आहे, तिथे एक ठराव प्रलंबित होता.
ठराव काय प्रलंबित होता तर कॅन्सर हॉस्पिटलला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देण्यासाठी ठराव प्रलंबित होता. आमचे बंधू तिथं ॲडिशनल म्युनिसिपल कॉर्पोरेशन असल्यामुळे त्यांनी हे सांगितलं मला. ते म्हणलं ह्याचं काय करावं लागेल? म्हणलं तू काहीच करू नको, माझ्याकडे दे ठराव. त्याला एक पत्र जोडलं आणि मुख्यमंत्र्याला पाठवून दिलं आणि त्याची लक्षवेधी सभागृहात आणली. लक्षवेधीला उत्तर देण्याच्या अगोदर त्या हॉस्पिटलचं नामकरण झालं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कॅन्सर हॉस्पिटल. तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर अटल सेतूवरून आपण ज्यावेळेस मुंबईमध्ये जातो त्यावेळेस रात्रीच्याला अटल सेतू संपण्याच्या अगोदर वर पिवळ्या अक्षरामध्ये ते नाव दिसतं, निळ्या अक्षरामध्ये नाव दिसतं. सभापतीचा चार्ज घेतला, हे नामकरण तर झालं. चर्च गेटला एक आपला अहिल्यादेवींचा पुतळा आहे. मी म्हणलं हे, आणि मी ते चर्च गेटलाच राहतो, माझा पत्ता पण आप्पा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बस स्टॉपच्या जवळ मी राहतो, सध्या अशासकीय स्टॉप आहे. चार्ज घेतला, हे नामकरण तर झालं.
येता जाता मला दिसते, म्हणजे डोक्यातच खटका बसतो.
डायरेक्ट मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनला पत्र लिहिलं, त्यांनी एक महिना उशीर केला, त्यांना बोलून घेतलं.
चर्च गेटला एक आपला अहिल्यादेवींचा पुतळा आहे.
मी म्हणलं हे, आणि मी ते चर्चगेटलाच राहतो, माझा पत्ता पण आप्पा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बस स्टॉपच्या जवळ मी राहतो, सध्या अशासकीय स्टॉप.
एक तास मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन माझ्या दालनामध्ये बसून ठेवला. ते म्हणले काम काय? ते म्हणले साहेब सभापती साहेब सभागृहात आहेत. मग सभापती साहेब आले, मी त्यांना सांगितलं तुम्ही एक महिना आमच्या ऑर्डरचा डिसऑर्डर लिहिलं, डिसऑर्डर केला.
येता जाता मला दिसतं, म्हणजे डोक्यातच नामकरण झालं. डायरेक्ट मुंबई म्युनिसिपल गेटला एक आपला अहिल्यादेवींचा एक महिन्याच्या आत तिथलं सुशोभीकरण करा, पाहिजे तेवढा पैसे खर्च करा आणि एकतीस मेच्या पूर्वी त्याचं पूर्ण जीर्णोद्धार करण्याची जबाबदारी त्यांनी मान्य केली आणि ते काम करायला सुरुवात केली. प्रश्न असा आहे, हे काम करत असताना हे सगळे प्रश्न जर सुटले पाहिजे, झाले पाहिजे. सामाजिक प्रश्न पण आहेत, कुणाच्या ॲडमिशनचा आहे तर कोणाच्या हॉस्टेलचा आहे तर कोणाच्या आपल्या सगळ्यांचाच तो आरक्षणाचाही प्रश्न, तेही सुटले पाहिजे. पण माझं सांगणं आहे, अचूक नेम धरण्याची आणि समय सूचकता आपल्याला जर कळली, माणसाची म्हण आहे, नाक दाबलं तरच तोंड उघडतं आणि बाळ रडलं तरच आई पाजते. आता ह्याच्यातलं नेमकं कोणतं आपण ठरवायचं आहे ते आपण ते ठरवलं पाहिजे. आता तुम्ही सगळे भाषण माझा सत्कार करणार आणि तुम्ही सांगणार हे संवैधानिक मोठ्या पदावर आहेत, मोठ्या पदावर असे चार चार वेळा सांगणार की माझ्या बोलण्यावर मर्यादा येतात. त्यामुळं आपण ह्याच्यातून काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. शेवटी कोणत्याही पदावर माणूस गेला तरी आपले प्रश्न सुटले पाहिजे. मला असे अनेक जण सांगतात की आता तुम्ही संविधानिक पदावर आहे, तुम्हाला बोलता येत नाही. अरे मी म्हणलं मी भाजपचा नसतो तर संविधानिक पदावर गेलो असतो का? आणि माझ्या पदाची मुदत संपल्यानंतर परत मला पक्ष तिकीट देईल का?
त्यामुळे मी संविधानिक पदावरती त्या प्रिमायसिसमध्ये मी त्या प्रिमायसिसचा हेड आहे, याच्यात काही शंका नाही, हे कायद्यात आहे. तर माझं सगळ्यांना ऐकावं लागतं आणि ऐकल्याशिवाय भागच नाही. सभागृह बंद म्हणलं का चालू राहतं का? बंद होतं की नाही? आता त्याच्या पुढचं काय विचारू नको. मी सभागृहात गेल्याशिवाय राजदंड ठेवल्याशिवाय सभागृह चालू होतं का? नाही. म्हणजे बरोबर आहे की नाही? जेव्हा चालू तेव्हा चालू, जेव्हा बंद म्हणेन तेव्हा बंद, अशी सगळी परिस्थिती आहे. जास्त खोलात जाऊन कॅमेऱ्यापुढं बोलणं योग्य नाही आणि म्हणून साठी बोलायलाही हरकत नाही. मी लातूरला ती स्टोरी सांगितली. माणूस काय आईच्या पोटातून शिकून येत नाही, काय येतो? मी सभापती कवा कधी झालो का ह्याच्या अगोदर? नाही झालो. आता तो माझ्यासाठी नवीनच अनुभव होता. आमचे मालक म्हणले चांगलं आहे, बरं आहे, आमचे खास मित्र आहेत. जुने माणसं मी कधी विसरत नाही आणि विसरण्याचं कामही नाही. चाळीस वर्षापासून तीच माझी परिस्थिती आहे. नानजी पाटील देवकाते बारामतीला जयंती घ्यायचे तेव्हा गाड्या भरून मी चुंडी येऊन जायचो तिकडे जयंतीला. जायचो की नाही? हा ना. ती सभापती झाल्यामुळे तर मी सभापती झालो. त्याच्यामुळं आपल्याला दिलेली जबाबदारी छोटी आहे का मोठी आहे हे महत्त्वाचं नसून आपण त्या पदावर गेल्याच्या नंतर काय काम करतो आणि लोकांना कशा पद्धतीने. आणि सगळे सभापती सत्तर आणि ऐंशीच्या पुढचे होते. आता माझं कम कमी वय, त्याला मी काय करू? मला एका जागेवर बसवत नाही, त्याच्यामुळे फिरावं लागतंय. आणि म्हणून शंकरला सांगितलं, चेतन आहे तिकडे काळे, मी येईल तर सगळ्याला बोलवा, मी आल्याने तुमची किंमत जाणार नाही, किंमत वाढेल. आणि म्हणून सगळ्याची किंमत वाढवण्याचं हे पोस्ट आहे. ज्याच्या घरी चहाला गेला त्याची नाही किंमत वाढली तर मी त्याचं वसूल करून देईन सगळं. हे मिरवायचंच पद आहे. आणि ऐकलं की नाही? मी काय कृषी मंत्री आहे का? नाही. मी काय उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहे का? आणि मी काय फॉरेस्ट मंत्री नाही. पण या तिन्ही मंत्र्याला माझ्या दालनात बोलवून या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा प्रश्न लावण्याची, मार्गी लावण्याची जबाबदारी माझी आहे. आणि ती बैठक कुलगुरू महोदय माझ्या दालनात होईल. तिन्ही मंत्री माझ्या दालनात येतील, अशी ही पोस्ट आहे. बारीक आहे का? एका एकाला भेटायचं म्हणलं ह्यांना कधी भेटते? तोवर ह्यांची टर्म संपून आहे.
असं योग्य माणसाला योग्य काम सांगितलंय. काळजी करू नका, येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत ही पुण्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाची बैठक माझ्या विधान भवनाच्या दालनात या तीन मंत्री आणि आवश्यक त्या अधिकाऱ्याच्या समवेत बैठक लावली जाईल. शेवटी प्रश्न सुटले पाहिजेत, प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. आणि त्यामुळं मी आज आपल्या विद्यापीठाला देखील या कार्यक्रमाच्या नंतर भेट ठेवलेली आहे. आणि म्हणूनसाठी खऱ्या अर्थाने सांगतो, सामाजिक जीवनात असो की आपल्या वैयक्तिक जीवनात असो की राजकीय जीवनात असो, प्रत्येक माणूस या भूतलावर जन्म घेऊन जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एक महत्वाकांक्षा आहे. ही महत्वाकांक्षा जर पूर्णत्वाकडे घेऊन जायचं असेल तर आपल्या सभोवतालचं ॲटमॉस्फिअर, आपल्या सभोवतालचं सर्कमस्टन्सेस, आपल्याला फेवरेबल वातावरण निर्माण झालं पाहिजे, आपल्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. पण फक्त आपल्यालाच लोकांनी मोठं म्हणलं पाहिजे, आपण मात्र कोणाला मोठं नाही म्हणलं पाहिजे, हे मनातलं काढून टाका. दुसऱ्याला ज्यावेळेस आपण मोठं म्हणू त्याच वेळेस लोक आपल्याला मोठं म्हणत असतात. आणि म्हणूनसाठी काहीतरी आपण हे ध्यानात मनात ठेवलं पाहिजे, त्याच वेळेस आपलं लक्ष भेदता येतं. आणि म्हणून सांगतो की मी ज्या ज्या वेळेस सांगतो की मी एक वेळेस दोन वेळेस निवडून आलो, पण बारामतीची नानजी पाटलाची देवकातेंची वक्रदृष्टी आमच्यावर पडली. आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या विरोधात माणूस उभा राहिला नाही, बाहेरून पार्सल आलं आणि आमचे दोनदा पराजय झाला. आता तर हात घाईला आलेला कार्यक्रम सहाशे बावीस मतांनी पडलो, हाता तोंडाला आलेला घास, पण डगमगलो नाही. पहिल्यांदा हरलो त्यावेळेस विधान परिषदेचा सदस्य झालो आणि दुसऱ्यांदा हरलो त्यावेळेस एक दिवस कमी असताना मतदानाचा वीस वीसला मतदान झालं बघा नोव्हेंबरला, मी एकोणीस डिसेंबरला बरोबर महाराष्ट्राचा सभापती झालो. मतं अशी तशी पडली नाहीत, एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतदान घेतलं. हे मतदान एवढं आहे की पराजित उमेदवार झाले त्याच्यात राज्यात चौथ्या क्रमांकाचं मतदान आहे. आणि एवढ्या कमी फरकाने पडलो की पडलेल्या उमेदवारात मी राज्यात सहावा आहे. दोन्ही यादीत फक्त राम शिंदेचंच एकमेव नाव आहे राज्यात, जास्तीत मतं घेऊन आणि कमी फरकाने पडणारा. हा काय रेकॉर्ड नाही, पण राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आले, त्या एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मतदान आहे. पक्षाला दखल घ्यावं लागेल की नाही? मी काय गोट्या थोडी खेळलोय आणि लढलोय कोणाबरोबर?
नानजी पाटील कुणाबरोबर लढलोय? बारामतीवाल्याबरोबर लढलोय आणि सहाशे बावीस मताच्या फरकाने पडलोय. त्याच्यामुळं राम शिंदेची काय अवकात आहे, काय इतिहास आहे, आमच्या वडिलाचा काय इतिहास आहे, चुलता काय, पुतण्या काय, काकू काय, नातू काय, कोण नाही. राम शिंदेच, पुढे काय नाही मागे काय नाही. समोरच्या गाड्याचा काय इतिहास आहे? चार वेळा मुख्यमंत्री घरात, पाच वेळा उपमुख्यमंत्री घरात, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे कृषी मंत्री, देशाचे विरोधी पक्षनेते, राज्याचे विरोधी पक्षनेते, आणि पक्ष फुटला तरी घरात तीन खासदार, त्यांच्यावर माझी लढत. आणि माझ्या किमतीपेक्षा त्यांची किंमत सहाशे बावीस मतांनी जास्त आहे. करंट उशिरा लागला असंही आप्पा, करंट सुद्धा आपल्या माणसाला उशिरा लागतो. एवढा इतिहास सांगून साठ वर्षाचा इतिहास आहे राजकारणातला त्यांचा, आपलं काय? आणि आपल्यापेक्षा त्यांची किती किंमत जास्त आहे? सहाशे बावीस. आणि आता दोन हजार एकोणतीस ला तेवढं सहाशे बावीस आता कव्हर करायचं आहे. त्याच्यामुळे आता सभापती झालोय. सभापती झाल्याच्या नंतर खालचं खेळतच नाही. आप्पाने सांगितलंय भविष्य मोठं बघायचं, स्वप्न मोठं बघायचं. देशाचे विश्वनेते तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना घरचे सगळे घेऊन भेटायला गेलो. आज तागायत अकरा वर्षात लॉनवरचा फोटो कोणत्याही राजकीय नेत्याचा नाही, राम शिंदे सोडून. आणि त्यांना निमंत्रण दिलं. डॉक्टर शंकर दयाळ शर्मा अकरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव ला चोंडीमध्ये आले. तर आता आमची विनंती आहे की तुम्ही देखील तीनशेव्या जयंतीला, पुण्य जयंतीला त्यांच्या जन्मगावी यावं, ही त्यांना मी विनंती केली आहे. स्वप्न मोठं बघायचं. मी जर स्वप्न बघितलंच नसतो तर आमच्या चोंडीमध्ये अहिल्यादेवी गेल्याच्या नंतर पहिला शिंद्याचा सरपंच झालाय.
अहो, तुमची ओळख राम शिंदे अहिल्यादेवीचे वंशज म्हणून आहे ना, काय म्हणताय मग ओळख नाही?
आणि होय ना,
ओळख सगळ्यात मोठी ती आहे.
हा, कुणाच्या घरात जन्मले हे महत्वाचं आहे ना.
म्हणून तीनशे वर्षात मध्ये कुणीच सापडला नाही शिंदे, मी शेवट तीनशे वर्षानंतर नंबर लागला हे सांगायचंय मला. हे यांच्यासाठी सांगायचंय की आपण ज्यावेळेस महत्वाकांक्षा घेऊन काही गोष्टी करतो त्यावेळेस त्या नीट नटक्या आणि चांगल्या केल्या पाहिजे. पराजय झाला म्हणून काय झालं? पराजय झाला म्हणून काही झालेलं नाही. आपली दिशा नीट असली पाहिजे, आपल्या डोक्यात नीट कार्यक्रम असला पाहिजे. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये हा सोलापूरकरांचा सत्कार माझ्या ध्यानामध्ये मनामध्ये राहील. अतिशय शंकरराव चांगलं नियोजन केलं. लोक किती आहेत आणि कसे आहेत त्याच्यापेक्षा इकडे कसे आहेत, मालक हजार आहेत शकतो. त्यामुळं काळजी करायचं काही कारण नाही. आणि म्हणून तीनशेवी जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती आहे आणि संपूर्ण राज्यभर आणि देशभर ही जयंती साजरी होत असताना आपल्याला दिसतंय, आपण ज्या पद्धतीने सांगितलं की साडेबारा हजार जीर्णोद्धार जे मोगलांच्या नासधूस झालेले मंदिरांचे जीर्णोद्धार केले, अन्नछत्र, बारवा घाट बांधले, असं पुण्यकर्म धर्म आणि देश वाचवण्याचं ज्यांनी आपल्या एका महिलेने तीनशे वर्षापूर्वी केलेलं आहे, तेच खऱ्या अर्थानं आपल्याला विचार भविष्यकाळामध्ये आदर्श ठेवले पाहिजेत. हे भविष्यकाळामधील हे विचार तुमच्या आमच्या मनावर ध्यानात ठेवून निश्चितपणाने मार्गक्रमण केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आनंद आणि चैतन्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला मला या निमित्तानं आमचा जो काही मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल ॲडव्होकेट शंकर पैलवान नरोटे आणि त्यांचा रुद्र उद्योग समूह यांचं आणि आपणा सर्वांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.